नाही झुकला राणा कधी, होता स्वाभिमानी फार. नाही झुकला राणा कधी, होता स्वाभिमानी फार. कसा चिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. कसा चिरला दुश्मन घोड्यासहित आरपार.
म्हणजे मला तर वाटतं की या ठिकाणी पहिल्यांदाच महिलांचं रक्तदान होत आहे भुसावळ शहरामध्ये.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
वीस ते पंचवीस महिलांनी रक्तदान केलेलं आहे आणि अजूनही येणं सुरूच आहे. अहिंसेचा व शांतीचा मार्ग देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या ज- जयंतीनिमित्त आज दादासाहेब रुपवते हाऊसिंग सोसायटी अ, या- याच्या वतीने आज रक्तदान शिबिराचं भव्य या ठिकाणी शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. आणि या शिबिराला विशेष म्हणजे महिलांनी फार उत्कृष्ट प्रतिसाद दिलेला आहे. म्हणजे मला तर वाटतं की या ठिकाणी पहिल्यांदाच महिलांचं रक्तदान होत आहे भुसावळ शहरामध्ये, कारण आतापर्यंत वीस ते पंचवीस महिलांनी रक्तदान केलेलं आहे आणि अजूनही येणं सुरूच आहे. तरी या ठिकाणी जो दादासाहेब रुपवते हाऊसिंग सोसायटीच्या समिती अध्यक्ष व येथील तरुणांनी जो पुढाकार घेतला त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो व त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
कसं डुलाव डुलान, कसं फुलाव फुलान, कसं डुलाव डुलान, कसं फुलाव फुलान, वारा विषमतेचा र लई सुटला भयान, वारा विषमतेचा र लई सुटला भयान, कसं डुलाव डुलान, कसं फुलाव फुलान.
तू जाने मन है जाने जिगर है, तेरे.
लिए जान भी हाजिर है, तू जाने मन है जाने जिगर है, तेरे लिए जान भी हाजिर है.
मुझसे इस कदर प्यार है अगर, ला दे ये बोतल मैं तोड़ता. नाही झुकला राणा कधी, होता स्वाभिमानी फार. नाही झुकला राणा कधी, होता स्वाभिमानी फार. कसा चिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. कसा चिरला दुश्मन घोड्यासहित आरपार.
वाढदिवस दिलखुलास व्यक्तिमत्वाचा वाढदिवस, नाही जोड आपल्या नेतृत्वाला, सलाम करतो आपल्या कर्तृत्वाला. उत्तर महाराष्ट्राचे किंग मेकर, महाराष्ट्र राज्याचे माजी जलसंपदा मंत्री, जामनेर तालुक्याचे लोकप्रिय दमदार आमदार आदरणीय माननीय श्री गिरीश भाऊ महाजन आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.